नमस्कार मित्रांनो, गेल्या तीन चार दिवसामध्ये विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मुद्दा गाजत आहे. त्या मुद्द्याचं जे मूळ आहे ते आहे सुरेशराव कुटे. त्यांची जी पतसंस्था आहे ती आहे ज्ञानराधा आणि त्यांचा जो उद्योग समूह आहे तो आहे the Kute group. आता या कुटे ग्रुपविषयी अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्ही जे तिरुमला हे जे ऑइल आहे, खाद्यतेल आहे, याविषयी आपण सगळेजण माहीत आहे आपल्या सगळ्यांना. विशेषतः आपल्या बऱ्याच जणांच्या घरामध्ये हे तेल खाल्लं जात असेल आणि ज्याची जाहिरात सचिन पिळगावकर आणि त्यांच्या मिसेस सुप्रिया पिळगावकर या करत आहेत. आपल्या सगळ्यांपर्यंत ही जाहिरात आलेली आहे असेल. त्याचबरोबर एक पशुखाद्य आहे, जे पशुखाद्याची जाहिरात स्वतः नाना पाटेकर करत आहेत. अशा प्रकारचे जे काही प्रॉडक्ट आहेत जे सुरेश कुटेंचे आहेत आणि त्यांच्या उद्योग समूहाचं नाव आहे the Kute group आणि त्यांची पतसंस्था विशेषतः बीडमध्ये आणि काही बीडच्या आसपासच्या काही जिल्ह्यांमध्ये ज्याच्या शाखा आहेत आणि ज्याच्यामध्ये लोकांचे हजारो कोटी रुपये गुंतलेले आहेत. लोकांची मागणी आहे की आमचे पैसे द्या. सुरेशराव कुटे हे परत परत येऊन सांगत आहेत की आम्ही तुमचे पैसे द्यायला तयार आहोत, परंतु आमच्या काही अडचणी आहेत, थोडंसं थांबा. आणि त्यांच्यावरती गेल्या काही दिवसामध्ये काही पोलीस केस दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर काही पोलीस केस होण्याचीही शक्यता आहे. अशा पद्धतीचा हा वाद आहे. तर आपण हा सविस्ताराने मुद्दा बघूया. तर नमस्कार, मी S R PAWAR आणि मी घेऊन आलेलो आहे बी पॉझिटिव्ह आणि आपला आजचा विषय आहे सुरेश कुटे आणि त्यांच्यावरती येणाऱ्या अडचणी, त्यांना येणाऱ्या अडचणी. तर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की सुरेश कुटे हे फार मोठं नाव आहे, एक नवा उद्योजक आहे आणि त्याच्यावरती असे आरोप प्रत्यारोप सध्या होत आहेत. अनेक अडचणी आहेत, अनेक समस्या आहेत. विशेषतः जनतेचा असा सूर आहे की आमचे पैसे आम्हाला मिळाले मिळाले पाहिजेत, बाकीचं आम्हाला काही घेणं देणं नाही. मीही याच बाजूने आहे, शंभर टक्के पैसे मिळाले पाहिजेत. ग्राहकांचे जे पैसे गुंतलेले आहेत ज्या पतसंस्थेमध्ये, ज्या ज्ञानराधा पतसंस्थेमध्ये लोकांचे पैसे गुंतलेले आहेत, किती आहेत तर ते हजारो कोटी रुपये आहेत. अनेक लोकांनी कष्टातून मिळवलेला पैसा ज्या पतसंस्थेमध्ये ठेवलेला आहे, गुंतवलेला आहे, तर तो पैसा गुंतलेला आहे. गेल्या सात आठ महिन्यांपासून हे पैसे गुंतलेले आहेत. सुरेश कुटे परत परत मीडियासमोर येऊन सांगत आहेत की आम्ही पैसे देणार आहोत, देणार आहात तर कधी देणार आहात, शंभर टक्के ते दिलेच पाहिजेत, याविषयी कुठलीही शंका माझ्या मनामध्ये असण्याचं कुठलंही कारण नाही. पैसे तर मिळालेच पाहिजेत. परंतु माझा जो मुद्दा आहे तो याच्यात थोडासा पुढे आहे किंवा हा जो वाद आहे तो थोडासा वेगळा आहे. मला जो मुद्दा मांडायचा आहे तो थोडासा वेगळा आहे. मुद्दा असा आहे की देशात आणि राज्यामध्ये अनेक उद्योग आहेत, मोठमोठे उद्योजक आहेत. जे जे उद्योग अडचणीत असतील, काही उद्योजक अडचणीत असतील, त्यांना भारत सरकार असेल किंवा वेगवेगळ्या राज्यातील राज्य सरकार असतील, ती फार मोठ्या प्रमाणात मदत करताना आपण बघितलेलं आहे. त्यांना किती मदत असते तर काही हजारो कोटी रुपयांची मदत अशा उद्योगांना दिली जाते. मग ते स्पेसिफिक मी कुठल्या राज्याचं नाव घेणं मुद्दाम टाळत आहे.
परंतु आपण असं अनेक वेळा बातम्या बघितलेल्या आहेत, अनेक वेळा न्यूजमध्ये आपण बघितलेलं आहे, अनेक वेळा वर्तमानपत्रामध्ये आपण बघितलेलं आहे की अनेक उद्योगांना भारत सरकारने असेल किंवा वेगवेगळ्या सरकारने असेल हजारो कोटी रुपयांची मदत केलेली आहे. आणि दुसऱ्या बाजूला असं आहे की गेल्या सात आठ महिन्यांपासून एक उद्योजक खूप मोठ्या अडचणीमध्ये आहे, त्याला मदत करायला कुठलंही सरकार आलेलं मला दिसलेलं नाही किंवा तुम्हालाही दिसलेलं नसेल. कुठलंही सरकार आलेलं नाही, कुठला नेता त्यांच्या पाठीमागे काहीतरी खंबीरपणे उभा राहिलेला आहे असंही मला दिसलेलं नाही, असंही आपल्याला दिसलेलं नाही, आपण बघितलेलं नाही, पाहिलेलं नाही. मग हे असं का? एका बाजूला तुम्ही उद्योगाच्या बाजूने आहात, ती एक खऱ्या अर्थाने चांगली गोष्ट आहे. त्याचं सांगायचं कारण असं की आपला देश हा कृषीप्रधान आहे, शेतीप्रधान आहे. गेल्या अनेक वर्षांपासून, अनेक शतकांपासून आपण शेतीशी निगडीत उद्योग करत आहोत, शेतीवर आधारित आहोत. आणि जे देश पुढे गेले ते उद्योगाच्या माध्यमातून पुढे गेलेले आहेत, हेही नाकारून चालणार नाही. याचाच अर्थ असा होतो की उद्योगांना प्राधान्य देणं ही एक प्रायोरिटी असली पाहिजे. आणि गेल्या अनेक वर्षापासून, अनेक दशकांपासून आपण त्या प्रोसेसमध्ये आहोत. अनेक उद्योग आपल्या देशामध्ये आलेले आहेत आणि आपण शेतीवर आधारित आपली जी अर्थव्यवस्था आहे त्याच्यामध्ये बदल करून आपण काही अंशी का होईना उद्योगामध्ये गुंतवणूक करून आणि उद्योगाच्या माध्यमातून एक वेगळं भाग भांडवल उभा करून आपल्या देशाचा विकास करू पाहत आहोत, ही एक चांगली गोष्ट आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण किंवा आपलं भारत सरकार जे आहे ते उद्योगांच्या पाठीमागे उभा राहताना आपण बघितलेलं आहे. त्यालाही कुणी नकार दिलेला नाही किंवा त्याच्याही फार कुणी विरोधात गेलेलं नाही. ही एक चांगली गोष्ट आहे. जर उद्योग आले तर लोकांना रोजगार मिळेल, पैसा मिळेल, सुबत्ता येईल, आर्थिक उन्नती होईल, जी होताना दिसत आहे, जी फक्त शेतीच्या माध्यमातून होण्याच्या ऐवजी उद्योगाच्या माध्यमातून आपल्या भारत देशाचा विकास बऱ्या प्रमाणात झालेला आहे, होत आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की आपण उद्योगाला साथ दिली पाहिजे. मग आपण एका विशिष्ट राज्यातल्या उद्योगांना जास्त प्रमाणात सा साथ देत आहात का, असाही प्रश्नचिन्ह आपल्यावर पडत आहे. त्याचबरोबर एका महाराष्ट्रातील एक मोठा उद्योजक आहे आणि जो विशेषतः मराठवाड्यामध्ये आहे, जिथे दुष्काळ आहे, जिथे उद्योगांची फार आवश्यकता आहे, जो त्यातही पुन्हा बीड जिल्ह्यामधला आहे, जिथे उद्योगांची आवश्यकता आहे, आत्तापर्यंत कुठलाही उद्योग या ठिकाणी आलेला नाही. एक उद्योजक जो इथलाच आहे, इथल्याच मातीत जन्मलेला आहे, उभा राहिलेला आहे आणि तो काही उद्योग घेऊन या जिल्ह्यामध्ये येत आहे, या जिल्ह्यातील लोकांना रोजगार देत आहे. तर त्या उद्योजकाला अशा पद्धतीने अडचणीत आणण्याचं कारण काय असेल आणि का असावं? तुम्हाला माहीत आहे की गेल्या सात आठ महिन्यापूर्वी त्यांच्या काही उद्योग समूहावरती काही धाडी पडल्या, काही कागदपत्रांची तपासणी झाली, जे योग्य आहे त्याला कुणी चूकही म्हणणार नाही. परंतु ही तपासणी करत असताना मला असं वाटतं की त्याच्यामध्ये जर थोडी गुप्तता ठेवली असती आणि गुप्तता ठेवून ते फक्त त्या ऑफिसमधल्या लोकांना किंवा त्या आतमधल्या लोकांना जर ती गोष्ट माहीत झाली असती आणि ती गुप्तता ठेवून ती कारवाई जर झाली असती, <clears throat> काही चुकीचं असेल तर निश्चितपणे ते बाहेर काढलं पाहिजे, निश्चितपणे त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. त्यांनाही अशा पद्धतीचं चुकीचं समर्थन कुणीही देण्याचं काही कारण नाही. परंतु हा जो गुप्त ठेवण्याचा जो भाग होता तो बाहेर आला आणि त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप व्हायला लागले. भले त्याच्यात काही असेल किंवा नसेल हा भाग पूर्णपणे वेगळा, परंतु कुटे समूहावरती आरोप प्रत्यारोप होऊ लागले किंवा कुटे समूहाची जी पतसंस्था आहे त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप होऊ लागले, लोकांचा लगेच विश्वास उडाला. आता मुद्दा असा आहे की कुठल्याही पतसंस्थेमध्ये किंवा कुठल्याही बँकेमध्ये तुम्ही ठेवलेले सगळेच्या सगळेच पैसे त्या शाखांमध्ये असतात असं तर नाही. काही पाच दहा टक्के लोक गेली आणि जर ते पैसे मागायला लागले तर कुठलीही पतसंस्था ते पैसे देऊ शकते किंवा कुठलीही बँक असेल तर ती पैसे देऊ शकते. परंतु जेव्हा सगळीच्या सगळी सत्तर ऐंशी टक्के लोक जर एकदाच कुठल्या तरी पतसंस्थेच्या दारात गेले आणि आम्हाला आमचे पैसे हवेत तर कुठलीही पतसंस्था अशा पद्धतीने पैसे देऊ शकत नाही किंवा कुठलीही बँक अशा पद्धतीने पैसे देऊ शकत नाही. मग कुटे ग्रुपची जी बँक आहे ज्ञानराधा, त्यांचंही असंच झालं, ते पैसे देऊ शकत नाहीत. खरं म्हणजे त्यांनी नियोजन करून आत्तापर्यंत ते पैसे वाटायला हवे होते किंवा लवकरात लवकर द्यायला पाहिजेत, ते झालेलं नाही. परंतु याच्या पुढ पलीकडचा जो मुद्दा आहे, जो कुटे जो उद्योजक आहे सुरेश कुटे हे जे उद्योजक आहेत त्यांच्या पाठीमागे सरकारने थोडंसं का होईना पण पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, त्यांना साथ दिली पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे. आणि लोकांनाही एक विनंती आहे माझी की तुम्हीही थोडंसं थांबा, थोडासा वेळ द्या, थोडासा वेळ देऊन त्यांना मदत करा. डायरेक्ट त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप शिवीगाळी करण्यापेक्षा किंवा डायरेक्ट पोलीस केस करण्यापेक्षा थोडंसं थांबा. आणि तेही असं सांगत आहेत की मी पैसे द्यायला तयार आहे. तुम्ही अनेक वेळा बघितलेलं आहे की अनेक पतसंस्था बंद पडल्या, यातला कुठला संचालक किंवा कुठला त्या पतसंस्थेचा प्रमुख तुम समोर येऊन मी पैसे द्यायला तयार आहे आणि थोडंसं थांबा मी पैसे देतो अशा पद्धतीनं बोलताना तर बहुतेक करून दिसतच नाही. एखाद दुसरं उदाहरण जर सोडलं तर याच्यातील अनेक जण फरार आहेत, त्यांचे मोबाईल स्विच ऑफ आहेत, ते कवरेज क्षेत्राच्या बाहेर आहेत, पैसे देण्याची त्यांची कुठलीही मानसिकता दिसत नाही. मग याच्यातले पूर्णपणे वेगळे हे सुरेश कुटे आहेत आणि सुरेश कुटेंचा जो उद्योग समूह आहे तो पूर्णपणे वेगळा आहे, जो खेड्यापाड्यातील लोकांना, ज्या दुष्काळी एरियामधल्या लोकांना रोजगार उपलब्ध होत आहे, या दृष्टीनेही विचार व्हायला हवा. सरकार म्हणून सरकारनेही मदत करायला हवी, जनता म्हणून आपणही मदत करायला हवी. ज्या लोकांचे पैसे गुंतलेत गुंतलेले आहेत त्यांच्या बाजूने आम्ही शंभर टक्के आहोत, त्यांचे पैसे मिळालेच पाहिजेत. तुमच्या बाजूने आम्ही शंभर टक्के आहोत. तुमचे पैसे जोपर्यंत मिळत नाहीत तोपर्यंत तुमचा आमचा सगळ्यांचा लढा हा चालूच राहणार आहे. कुठे नाही विनंती आहे की आपणही लवकरात लवकर पैशांची तजवीज करून त्या प्रत्येक गोरगरिबांचा रूप रुपया आपण दिला पाहिजे. परंतु त्याच्या पलीकडे जाऊनही आपण सर्वांनी कुटेंना साथ देणं हे सुद्धा आवश्यक आहे. हा माझा वेगळा मुद्दा होता, जो पॉझिटिव्ह होता, जो सकारात्मक होता. हा मुद्दा खरोखर जर आपल्याला आवडला असेल तर माझी एक नम्र विनंती आहे की कृपया आपण या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, एवढी एक विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.